नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी कार्यकर्ती प्रशिक्षण केंद्र व मध्यस्तर प्रशिक्षण केंद्र यांचे जे काही प्रलंबित अनुदान आहे मित्रांनो, ते वितरित करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजेच शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी कार्यकर्ती प्रशिक्षण केंद्र व मध्यस्तर प्रशिक्षण केंद्र यांचे प्रलंबित अनुदानाकरिता निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही अंगणवाडी कर्मचारी आहे किंवा प्रशिक्षण केंद्र आहे, तसेच मध्यस्तर प्रशिक्षण केंद्र यांचे जे काही प्रलंबित अनुदान आहे त्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काय आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की 19 मार्च 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचारी प्रशिक्षण केंद्र व मध्यस्तर प्रशिक्षण केंद्र यांचे सन 2018 ते 19 या आर्थिक वर्षातील प्रलंबित अनुदान अदा करण्याकरिता उपलब्ध केंद्र हिस्स्यातील तरतुदीच्या मर्यादेत सदर शासन निर्णयान्वये खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण 368.37 लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जो काही एकूण निधी आहे तो म्हणजे की 368.37 लाख एवढा जो काही निधी आहे, म्हणजेच की 3,68,37,000 एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर तक्त्यामध्ये नेमकी निधी हा कुठल्या प्रकारे हा वितरित केला जाणार आहे किंवा उपलब्ध हा करून दिला जाणार आहे ते आपण खाली तक्त्यात समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम लेखाशीर्ष व बाब, यामध्ये 2236 पोषण आहार, 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, 003 प्रशिक्षण, यानंतर 01 अंगणवाडी कार्यकर्ती प्रशिक्षण व मध्यस्तर प्रशिक्षण केंद्र यांना अनुदान, यानंतर 0101 एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी कार्यकर्ती प्रशिक्षण व मध्यस्तर प्रशिक्षण केंद्र यांना अनुदान, केंद्र हिस्सा 60%, कार्यक्रम 2236 2001 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर हे लेखा शीर्ष आहे मित्रांनो. यानंतर यासाठी जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे 2023 ते 24 मधील एकूण ती म्हणजे की 4,79,70,000 एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. यापूर्वी वितरित केलेली तरतूद जी काय आहे ती म्हणजे की काहीच नाही मित्रांनो. या आणि तसेच या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो काही निधी आहे या लेखाशीर्षासाठी तो म्हणजे की 2,21,02,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे या लेखाशीर्षकाखाली वितरित हा केले जाणार आहे. यानंतरचे लेखाशीर्ष आपण पाहूयात. 0102 एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी कार्यकर्ती प्रशिक्षण व मध्यस्तर प्रशिक्षण केंद्र यांना अनुदान राज्य हिस्सा 40% कार्यक्रम 2236 2012 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. या लेखा शीर्षकासाठी जी काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे 2023 ते 24 या वर्षातील ती म्हणजे की 3,19,80,000 एवढी जी काय आहे ती अर्थसंकल्पित आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जी काही वितरित करावयाची जो काही निधी आहे तो म्हणजे की 1,47,35,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. आणि असं एकूण जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही होणार आहे 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील ती म्हणजे की 7,99,50,000 एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित तरतूद ही होणार आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जी काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही वितरित हा जो काही केला जाणार आहे तो म्हणजे की 3,68,37,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे किंवा उपलब्ध हा करून दिला जाणार आहे. केंद्र शासनाकडून सन 2018 ते 19 या आर्थिक वर्षाकरिता APIP च्या मर्यादेत वरीलप्रमाणे त्यांच्या हिश्श्याचा निधी उपलब्ध करून घेण्याबाबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त स्तरावर कारवाई करण्याच्या अधीन राहून सदर निधी वितरित करण्याचे आदेश निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अंगणवाडी सेविका ताई, जे काही कर्मचारी जे काही असणार आहेत अंगणवाडीमधील सर्व, त्यांचे जे काही प्रलंबित अनुदान जे काही आहे ते वितरित करण्यासाठीचे हा जो काही आहे तो आदेश हा आलेला आहे मित्रांनो. आणि त्यासाठीच हा जो काही आहे तो सर्व निधी हा उपलब्ध हा करून देण्यात आलेला आहे. चला तर यानंतरची अपडेट ही सर्व आपण जाणून घेऊयात. याबद्दलची सर्व अपडेट आपण आणखी जाणूनच घेणार आहोत, पण तुम्हाला जर काही याबद्दलची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची जी काही PDF आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर अपडेट आपण समजून घेऊयात. त्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी या संदर्भ केंद्र शासनाकडे पाठपुरवठा करावा. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या मर्यादेत संबंधित प्रशिक्षण केंद्राचे सन 2018 ते 19 या आर्थिक वर्षातील प्रलंबित अनुदान अदा करण्याकरिता कारवाई करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 72/ 1472 दिनांक 20/2/2024 व वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 51/व्यय 6 दिनांक 6/3/2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही 2018 ते 19 या आर्थिक वर्षातील जे काही प्रलंबित अनुदान जे काही आहे ते वितरित करण्याची जी काही जबाबदारी असणार आहे किंवा जे वितरित हे करायचे आहे ती सर्व जबाबदारी ही एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचीही राहणार आहे मित्रांनो. आणि तसेच हा जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो, तो म्हणजे की नियोजन विभागाचे जे काही अनौपचारिक संदर्भ जो काही आहे तो म्हणजे की 72/1472 दिनांक 20/2/2024 व वित्त विभागाचे जे काही अनौपचारिक संदर्भ जो काही आहे तो म्हणजे की 51/व्यय 6 दिनांक 6/3/2024 अन्वये जी काही सहमती जी काही मिळाली आहे त्याला अनुसरून हा जो काही आहे तो शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करण्यात आला असून त्याचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 202403191216246630 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे तो जर का डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे तेथे जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो हा जो काही विषयाचा संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि जरी करायला जमलं नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे MHGR म्हणून, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR, नवीन नवीन अपडेटेड बातम्याही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.